मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन आणि विकास समितीच्या वतीनं पंचेचाळीस दिवस अखंड आंदोलन अभियान राबवण्यात येणार आहे.
बुधवार दिनांक पाच ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सोलापुरातील विविध समस्यांचं सर्व विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी ते वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सोलापूर शहरातील एकशे सत्याहत्तर झोपडपट्ट्यांमध्ये संपर्क अभियान राबवण्यात येणार आहे. याद्वारे संपूर्ण सोलापूर शहरातील समस्या जाणून घेऊन पुढील परिवर्तनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत विविध समस्या जाणून घेण्याबरोबरच व्यापारी, कारखानदार, उद्योजक, विद्यार्थी आणि विविध संस्था संघटनांशी संपर्क साधून समस्या जाणून घेण्यात येणार आहेत, अशी माहिती मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे संस्थापक विष्णू कारमपुरी यांनी दिली.
आणि इतर काय समस्या आहे, त्याचबरोबर झोपडपट्ट्यामध्ये मोकळं झोपडपट्ट्या मुक्त करतो म्हणून प्रधानमंत्री आवास योजना जवळजवळ प्र-, प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये फॉर्म भरून घेण्यात आल्या. ते फॉर्म भरून गेले, फॉर्मचं काय झालं? मग फॉर्मवर पैसे महापालिका लाटली का किंवा लोकांपर्यंत गेले का? आहे ते परिस्थिती आहे. आणि समस्या जो जोडत असताना तिथलं प्रत्येक झोपडपट्टीमध्ये एक समस्याबरोबर एक कार्यकर्ता जोडायचा आमचा हा संकल्प आहे.
या पत्रकार परिषदेला जे एम शिकलकर, विठ्ठल कुऱ्हाडकर, विश्वनाथ राठोड, रेखा अडकी, राधिका मिठ्ठा आदींची उपस्थिती होती.